मुलीला कोणाची नजर लागली, पाण्याविना माणसाची जिंदगी वाळली. अहो नाही पाणी आभाळात,
नाही खोल जमिनीत,
नाही पाणी विहिरीत,
नाही नदी नाल्यात. अहो महाराज, मग पाणी गेले तरी कुठे?
अहो पाणी हरवलं, कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं,
कोणी ते
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं, शिमग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं, पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
नंदी बैलाला हो नंदी बैलाला, नंदी बैलाला हो नंदी बैलाला, काय माय अक्का हो नंदी बैलाला.
ओ काका थांबा.
बोल बालिके, काय समस्या आहे तुझी?
ओ काका, आमच्या गावात ना पाऊसच पडत नाही, सगळीकडे दुष्काळ पडलाय आणि बळीराजा पण रुसलाय आणि गावातील लोक म्हणतायत देवाचं कोप झालंय कोप.
काय बळीराजा रुसलाय म्हणताय?
हो हो.
आणि या वर्षी पाऊस पण पडणार नाही?
हो हो.
तर आपण आपल्या नंदीला विचारू. अरे नंदी, अरे पोरगी म्हणताय की बळीराजा रुसलाय यांच्यावर आणि देवाचा कोप पण झाला म्हणताय. सांग रे नंदी, पाणी पडणार की नाही तर?
हो काका, नंदी तर म्हणताय यंदा पाऊसच पडणार नाही. मग का बरं पाऊस पडणार नाही?
तर बघ मग, का बरं पाऊस नाही पडणार तर?
तर शिवाजी विद्यालय ईटान, केंद्र मोहना, तालुका लाखांदूर सादर करते नाटिका जल हे जीवन. जल हे जीवन, जल हे जीवन, जल हे जीवन.
हा. पीले पीले ओ मोर राजा, पीले पी पीले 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 ओ मोर जानी, यार गे यारी निपानी पीले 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 ओ मोर राजा.
ओ काका, ओ ओ काका, ऐका ना, एस टी केव्हा येईल? मला उशीर होतोय, माझे कामे पडली आहेत.
मला काय माहित, हिला विचार. आता तर माझी गाडी रू रुळावर आलेली आहे.
ओ बाई, एस टी केव्हा येईल?
काही कल्पना नाही, आतापर्यंत यायला हवी होती.
हॅलो हॅलो, अरे मी पाटील बोलतोय. अरे तुला ऊसाला पाणी द्यायला लावलं होतं की, काय झालं त्याचं? संजयच्या पारी ना निघतो की मी. दे दे पाणी दे, आपलाच पाणी आहे तो.
ओ पाटील दादा, ते नळ बंद करा, पाणी वाया चाललंय.
काय काय म्हणताय तुम्ही?
अहो, टाकीतील सर्व पाणी संपलंय.
टाकी का तुमच्या बापाची आहे का?
अहो पाटील, तुम्ही किती पाणी वाया घालवता. सगळीकडे दुष्काळ पडलाय, नदीला पाणी नाही.
अहो नदीत पाणी नाही तर नदी पाणी पाणी मी भरू का?
अहो, आपण मानव प्राणी आहोत, जनावर नाही. आपल्याला पाण्याचा वापर जपूनच करायला हवा.
अहो बाई, माझी मर्जी, मी काय बी करीन.
अहो, काय झालं?
अहो ती पाय बघा, मी दोन मिनिट नळ का चालू ठेवला तर माझी भांडते ही.
ओ बाई, तुमचे नाव काय आहे?
माझं नाव काव्यांजली मेश्राम, मी ईटान शाळेत मास्तरीण आहे.
ओ बाई, तुम्ही एखाद्या व्यक्तीचे स्वातंत्र्य हिरवू शकत नाही बघा.
व्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध? छे छे, कधीच नाही. संविधानाने प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलाय. पण आजच्या या स्थितीत गावखेड्यात पाण्याची कमतरता झाली आहे, प्यायला पाणी नाही आणि अशा स्थितीत पाणी वाया घालवणे योग्य नाही हो.
बरोबर आहे तुमचं, म्हणून पाणी जपून वापरायला हवं.
पटलं मला.
कोटी गेला माझा तुक्या, दिसेच नाही बापा. दिवसभर निसता हिंडत राहतो पण दिसेच नाही. एवढ्या वेळची बघतो पण कुठं गेला तो दिसेच नाही. अरे तुक्या, अरे तुक्या, कुठं गेलास रे? अरे तुकड्या माकड्या इथं येऊन बसलाय. सकाळी सकाळी बापला इथं घोटत बसलाय. जा शोधून आण आपल्या बापाला.
मी नाही जात व, मला सांगतेस, मला नको सांगू. मी नाही जात, तूच जात बस. मला पत्तो खेळायचं आहेत ना.
माझे नसीबच फाटलं. शिवाला आलं मला ते बापाशी लगीन करून माझे आयुष्यच बरबाद झालंय. आता मीच जाते ते बाबाला शोधायला. अहो अहो, कुठं आहात? कोठी गेल्या? किती वेळची शोधतो पण दिसा नाही. अहो, दिसला का वा तुम्हाला?
अहो,
अय, इकडं आहो मी.
इथं हा दारू झोपून मी कुठे कुठे शोधत आहे. चला घरी, बघते मग मी तुमच्याकडे.
अरे थांब जरा. ए,
ए,
ए, काय मध्ये काय मध्ये तुम्हाला डिस्टर्ब करतेस? आता तर पाण्याची पिक्चर चालू झाली होती ना.
काय कसला पिक्चर? काय पण बडबड करता हो.
ऐक जरा, तू पण तू पण पाण्याची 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 पाणी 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 तू पण लई नाचाडी करतेस.
हो हो, आधी तुम्ही दारू पिणं बंद करा, नाहीतर आमच्याच आयुष्याची नासाडी करा.
ऐकली का हो मास्तरी बाई तुम्ही? काय म्हणते तर माझी बायको, मी पाणी कमी आणि दारू जास्त पितो की नाही, आणि पाण्याची पण
पाण्याची बचत करतो की नाही? अहो, तुम्ही एक वेळा पाणी द्या सोडा, पण दारू सोडा, नाहीतर तुमचीच बचत करायची वेळ येईल.
ऐकलं का? कळलं का? ह्या टकुऱ्याची पण दारू कमी आहे.
अहो मास्तरी बाई, दोन मिनिट नळका चालू ठेवलं तर माझी तुम्ही भांडलाय, आता बाकीच्या लोकांचं काय?
अहो, पण आपण लोकांना जलसंकट व त्याच्या वाईट परिणामाविषयी जागरूक करायला हवं ना.
अहो, पण ज्या कामासाठी लोकांना पाणी लागेल त्या कामासाठी लोक पाणी वापरणारच ना.
हो, खुशाल वापरा, पण पाण्याचा गैरवापर व नाश करणे आपला मूर्खपणा नव्हे का? गावातील लोक सुद्धा शेतीसाठी मुबलक पाणी मिळते म्हणून किती व कसे पाणी वापरतात.
हो बाई, त्याबद्दल मला काही बोलायच नको. माझ्याकडे शंभर एकर शेती आहे, मी बागायतदार पण आहे. अख्ख्या दहा गावामध्ये माझ्या इतकं पाटील माणूस नाही.
अहो, तुम्ही शेतावर काय पिकवता?
अहो काय सांगू साहेब, पंचवीस एकरामध्ये नुसतं ऊसच आहे की, आणि पंचवीस एकरामध्ये डाळिंबाची बाग आहे, आणि उरलेल्या पन्नास एकरामध्ये बाजरी लावली आहे.
अहो, पण ऊसाला पाणी देण्यासाठी ठिबक सिंचन केली आहे का?
कसली आहे टिंबक मुडमुड करते पाणी. अहो माझ्याकडे लय पाणी आहे की, पाणी वाहते बदा बदा.
अहो, ठिबक सिंचनमुळे साठ टक्के पाण्याची बचत होते बघा.
अहो मास्तरीन बाई, तुम्हाला शेतीबद्दल कसली माहिती?
अहो पाटील दादा, मी पण एका शेतकऱ्याची मुलगी आहे. ऊसाला पाणी नाही म्हणून नवस केला, पण कोणी मदतीला.
धावून आला नाही. पाण्याअभावी भर शेतात माझ्या वडिलांनी आत्महत्या केली. पाण्याचे महत्व मला आणि माझ्या कुटुंबालाच विचारा.
बरं बरं मास्तरी बाई, स्वतःला सावराजी.
सावला स्वतःला मस्तानी बाई, पण मी तर शहराकडे राहतो. शहराकडे कुठे शेती, आम्ही कुठे एवढं पाणी वापरतो?
ओ सर, शहरात पाणी शुद्धी करण्यासाठी खूप मोठा खर्च येतो. जसे मोठमोठ्या कंपन्या, उद्योगधंद्यांना खूप पाणी वाया जातो. तसेच शहरात शॉवर खाली आंघोळ करतात, त्यात शंभर लिटर पाणी वाया जातो. हेच पाणी बादलीत घेऊन आंघोळ केली तर अठरा लिटर पाण्याची बचत होते बघा.
अगदी बरोबर आहे तुमचं, पटलं मला. मी आताच सर्वांना व्हॉट्सअप करून पाणी बचत विषयी माहिती सांगणार आहे.
मला पण पाहिजे वाचक.
अहो, तुम्हाला काय कळते त्यातलं व्हॉट्सअप मधलं?
स्त्रिया सुद्धा भाजी धुताना लगभग लिटरभर पाणी वाया घालवतात. हेच पाणी वाया न घालवता भाजी धुतलेलं पाणी झाडातील कुंड्यांना दिलं, जनावर पक्ष्यांना प्यायला ठेवलं तर पाणी वाया जाणार नाही ना. आजकाल मुक्या जनावरांचे जीव पाण्याअभावी जाऊ लागले आहेत. चला तर मग सगळे मिळून शपथ घेऊया.
मला पण घ्यायची आहे शपथ.
आम्ही विनाकारण पाणी वाया घालवणार नाही.
आम्ही विनाकारण पाणी वाया घालवणार नाही. आम्ही पिण्याकारण पाणी घालवणार नाही. वाया.
गरजेनुसारच पाण्याचा वापर करू.
गरजेनुसारच पाण्याचा वापर करू. गरजेनुसारच पाण्याचा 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 वापरच करू.
आलो आलो, एस टी आली, पळा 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 पळा.
आलं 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 माझ्या पण ध्यानात.
हो, आलंय आजपासून माझ्या पण. हम्म. हम्म. घ्या ना, फक्त मी पिणार.
काय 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 पिणार?
अरे पाणी आहे, पाणी पिणार मी, समजे नाही का तुले?
चला घरी, नळ सुटायची वेळ झाली, पाणी कोण भरणार?
अगं माझं पाणी.
चला घरी.
हो. थांब जरा, माझा मोबाईल तर घे. माझा मोबाईल घेऊ दे. कुठं आहे मा मोबाईल? तुझ्याकडे आहे का बे? कुठे आहे बे?
कुठे आहे का भाऊ?
तो पाटील.
राहू द्या त्या मुर्दाला, चला घरी चला की चला.
थांब थांब ना, बाथरूम थांब थांब.
चला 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 चला.
हा, मी नाही येत. मी नाही. झुम बराबर झुम जरा झुम बराबर झुम. उई उई. खाली के ट्रक में सज्जन की पेटी, सज्जन की पेटी में पाटिल की पेटी, पेटी में हो गया तो माल. झुम बराबर झुम जरा झुम बराबर झुम. उ, उ. ए तुक्या, ए काय बघतोस रे हलकट?
मी तर या पांढऱ्या कपडेवालीच्या बातम्या बघतोय.
कोण आहे बे ते?
हे का होतं टीव्ही मधली.
ए पाहिजे बे मायपात. बर मी माहित आहे का या मास्तरीन बाई, या मास्तरीन बाईच्या बातम्या ऐकून आलोय. बरं तू शा बरं तू बरं तू बरं तू शाळेत का नाही गेलास रे माकडा हलकटा चिंपट्या?
अहो, तुम्हाला माहित आहे का, आमच्या शाळेतल्या काकांनी आत्महत्या केली शेतीला पाणी नाही म्हणून.
आहा आहा मस्त लागते. अबे पण तू या काकाच्या आत्महत्या सोबत काय संबंध आहे का?
मला दुःख झालं की नाही सांगा आता तुम्हीच, मला दुःख झालं की नाही? आमच्या शाळेतले काका होत ना ते.
हो बरोबर आहे ना. कशाने घरी बसून त्या डोरेमॅन कार्टून अप्पाच्या पाटील मुसा हे जेव्हा पाहत राहायचे का नाही साहेब, तर मिस्ता ए बी सबलू हे नाही बाय, ते सास बहु मायवाली सिरियल पाहिजे, तो टायगर श्रॉफ वाला तो पिक्चरच पाहिजे, मोगली पाहिजे, अजून काय ते कार्टून म्हणतात नाही का ते वाले पाहिजेत. आणि मग नाही का हा पेपरामध्ये हा भाव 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 बा बा आणि तीन पे पेपर आहे ना, तो येणार आहे का?
अजी मला लय कॉन्फिडन्स आहे पा, या वर्षी पास होणार म्हणजे होणारच मी. तेला त्याला मला बातम्या बघू द्या.
कसा नाही पाशील ते बातम्या बघाय, बातम्या बघू आपण नाही का? पिंपट्या बस. आहा. ए तुक्या, त्या टीव्हीचा आवाज वाढ बरं.
हो हो वाढवते की.
एक आवाज नाही फेकत.
हो हो वाढवते.
नमस्कार, मी काजल ठाकरे एस व्ही ईटान न्यूज चॅनेलवरून आपले स्वागत करीत आहे. आजचा विशेष कार्यक्रम पावसाविना अवघड झाले जीवन. गावागावात पाऊस पडत नाही, दुष्काळ पडला आहे, जलसंकट उद्भवले आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहेत. चला तर आजच्या या कार्यक्रमात या सामान्य माणसाचे मत काय आहे ते जाणून घेऊया. चला तर मग.
ओ ताई, ओ ताई, पाणी भरायला आली.
मी न्यूज चॅनेलवरून ओ ताई, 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 ओ ताई,
मी आलोय.
आपण इथे काय करत आहात?
अव, पाणी भरायला आली, पाणीच भरू देत नाही सटवी. नळ गेलाय, पाणीच भरू देत नाही. पाणी भरचे काम कशी होणार? बिचारच आलंय, ही सटवी पाणीच भरू देत नाही. न काय सांगू तुम्हाला?
मोबाईल दे.
अहो बाई, काय सांगू मी तुम्हाला, पा- पाणी भरायला आली तर ही सटवी पाणीच भरू देत नाही आणि मला तेवढ्या दूर पाण्याला यावं लागतं आणि सर घरची सर्व कामे पसरली आहेत, भांडी आहेत, कपडे आहेत, स्वयंपाक आहेत, हे पाण्याशिवाय कसे होणार?
पाणी
आणि पाण्याशिवाय कसे होणार? ही सटवी मला पाणी भरू देत नाही. सगळ्यात पहिले मी आली तेवढ्या दूरून, तरी पण मला पाणी भरू देत नाही.
अहो, मी आलो होतो मी.
मी आलो तुझ्यात पहिले, मला पाणी तू भरू देस का नाही? माझी माझी कामं तू कर.
अहो, मला घरी काम पण नाही आहेत का?
माझे पण आहेत घरी काम पसरलेली.
तुझे काम आहेत तर माझे काम नाही आहेत का?
माझी आहेत ना, तेवढ्या दूर मला यावं लागते. तुझ्या घरी आहे, माझं गाव तेवढ्या दूर आहे.
अगं चाल अगं.
बंद. अहो दादा, आपण चिंतेमध्ये का बरं आहात?
मी शेतकरी आहे. पाण्याअभावी दुष्काळ पडलाय. पीक पाण्याचे काय होणार ह्याच विचारात पडलोय मी.
बघितलं जनसामान्य माणसाचे व्यथा पाण्याच्या टंचाईमुळे काय झालं. चल चला तर मग या जलसंकटावर मात करण्यासाठी काही ना काही उपाययोजना करावीच लागेल, नाहीतर एक दिवस असा येईल की या सजीव सृष्टीचा विनाश होईल. झाडं लावण्याचे महत्त्व, पर्यावरणाचे महत्त्व, पाण्याचे महत्त्व हेच लक्षात आणून देण्यासाठी एस व्ही ईटान न्यूज चॅनलने उचललेले हे पहिले पाऊल. तर पुन्हा एकदा भेटूया एस व्ही ईटान न्यूज चॅनलमध्ये. धन्यवाद. मी Kajal Thakare, S V Itan news चॅनलवरून.
दुष्काळावर मात करता येते, जलसंकटावर मात करता येते. ओहो ओहो अहो, त्या स्त्रियांचा किती, दोन तीन स्त्रिया पाणी भरायला जातात, त्या स्त्रियांच्या किती वेदना होत असतील. आणि दुसरीकडे घरपोच पाणी मिळत आहे म्हणून किती पाणी वाया घालवतात. बस आता खूप झालं या निसर्गाला. आपली लाज वाटायला हवी या निसर्गाला. म्हणूनच लढूया क्रूर निसर्ग चक्राशी. म्हणूनच जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. आणि हेच करा, भांडे आणि कपडे धुताना पाण्याचा कमी वापर करा.
आंघोळ व दाढी करताना आवश्यक तेवढंच पाणी वापरा.
पायपाने गाडी धुण्यापेक्षा ओल्या कपड्यांनी पुसा.
सार्वजनिक ठिकाणचा नळ चालू असेल तर ताबडतोब बंद करा.
वृक्षारोपण करून आपल्या गावाची ओळख ग्रीन विलेज म्हणून करून द्या.
तुमच्या गावात पाणी फाउंडेशन म्हणून पाणी फाउंडेशन म्हणून सहभाग घेतलाय, ही अतिशय आनंदाची बाब आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून दुष्काळावर मात करूया.
हो हो, मात करूया. हो हो, जलसंकटावर मात करूया. पड रे पाण्या, पड रे पाण्या, कर पाणी पाणी. पड रे पाण्या, पड रे पाण्या, कर पाणी पाणी. पड रे पाण्या, पड रे पाण्या, कर पाणी पाणी. पड रे पाण्या, पड रे पाण्या, कर पाणी पाणी. शेत माझं, गाव माझं, तहानलेलं चातकावानी. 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 पड रे पाण्या, पड रे पाण्या, कर पाणी पाणी.
पड रे पाण्या, पड रे पाण्या, कर पाणी पाणी.
पड रे पाण्या, पड रे पाण्या, कर पाणी पाणी.
पड रे पाण्या, पड रे पाण्या, कर पाणी पाणी.
शेत माझं, गाव माझं, तहानलेलं चातकावानी.
शेत माझं, गाव माझं, तहानलेलं चातकावानी.
पाणी वाचवा, जीवन वाचवा.
पाणी वाचवा, जीवन वाचवा. पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण. पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण.
पाणी अडवा, पाणी जिरवा.
पाणी अडवा, पाणी जिरवा.
प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा.
प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा.
पावसाचे पाणी अडवा, हरित क्रांती घडवा.
पावसाचे पाणी अडवा, हरित क्रांती घडवा.
बचत पाण्याची गरज काळाची.
बचत पाण्याची गरज काळाची.
पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण.
पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण.
झाडे लावा, झाडे जगवा, जलसंकट दूर करा.
झाडे लावा, झाडे जगवा, जलसंकट दूर करा.
बूंद बूंद मिलके बने लहर और लहर, लहर लहर मिलके बने सागर, बने सागर, ओ बने सागर. दूर पास तेरी दया बन के निरंतर, भरते रहे अपने मन की गागर, ओ मन की गागर, ओ मन की गागर. तूने हमें दिया जो भगवान से पाया, दिया तूने हमें दिया जो भगवान से पाया, दिया हमें एक नया मन का उजाला. तूने ही सिखलाया हमें प्यार की सेवा, जब भी कहीं गिरने लगे तूने संभाला. ओ सर्वधर्म समन्वयं समन्वयं समन्वयं, हो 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 हो.
लहर लहर मिलके बनी सागर, ओ बनी सागर, बनी सागर। दूर पास तेरी दया बन के निरंतर, भरते रहे अपने मन की गागर, ओ मन की गागर, ओ मन की गागर। बूंद बूंद मिल के बने लहर और लहर, लहर लहर मिल के बने सागर, ओ बने सागर, बने सागर, बने सागर।
जलसंकट दूर करण्याकरिता झाडे लावूया व झाडे जगवूया, कारण जल हे जीवन, जल हे जीवन, जल हे जीवन. धन्यवाद.